शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari Farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत की कापसाचा शेंडा खुडल्याने कोणकोणत्या प्रकारचे फायदे आपल्याला होतात, त्याचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रात्यक्षिक पाहणार आहोत की आम्ही कपाशीचा आमचा हा जवळपास एकशे पाच ते एकशे आठ दिवसाचा प्लॉट आहे, त्यामध्ये आमची शेंडा खुडणी जवळपास एक महिन्याच्या आधी झालेली आहे आणि तुमचे जे प्लॉट आहेत ते जवळपास ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान आता जास्तीत जास्त कपाशीचे राज्यातील प्लॉट हे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही बनवला आहे, कारण आमच्या कपाशीचा प्लॉट हा प्री मान्सून लावलेला आहे, म्हणजे जवळपास तीस मेला लाव लागवड केलेली आहे. त्यामुळे आम्ही आमचा प्लॉट हा जवळपास तुमच्यापेक्षा वी पंधरा ते वीस दिवसांनी मोठा आहे. त्यामुळे तुमचा प्लॉट जर जवळपास नव्वद दिवसाच्या दरम्यान असेल तर तुम्हीही आपल्या व्हिडिओ पाहिल्यानंतर शेंडे खुडणीचा निर्णय हा घेऊ शकता. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जरूर पहा, शेवटपर्यंत राहा, म्हणजेच की आपल्याला बारीक सारीक गोष्टीचा संपूर्ण ज्ञान या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तसं पाहायला गेलं तर शेंडा कपाशीचा शेंडा खुळावा की नाही यावर बऱ्याच लोकांचं वेगवेगळं मत आहे, परंतु त्या मतांमध्येच आपण त्यासाठीच हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला की जवळपास आपण प्रॅक्टिकल या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खुडल्याने काय काय फायदे होतात हे जवळपास आपण दाखवून देऊया, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही जर तत्पूर्वी चॅनलवर सबस्क्राईब केलेलं नसेल, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच की आपण जे दादालाल पॅटर्नच्या पद्धतीने जे कपाशीची लागवड केलेली आहे तेही आपल्याला चॅनल चॅनलवरील बाकी व्हिडिओमध्ये दिसून जाईल आणि आपण कपाशीवर काय काय प्रयोग करतो हेही आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिसून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन येणारे व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तसं तर आपल्याला माहितीच आहे, परंतु पुन्हा एकदा सांगतो की हे आपण शे शंभर टक्के शेतकऱ्याचं चॅनल आहे, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ हे आपण डायरेक्ट शेतातून बनवून आपल्यापर्यंत पोहोचवतो. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना प्रॅक्टिस बेसवर जे केलेले जे व्हिडिओ आहेत याचा बहुतेक जास्तीत जास्त फायदा होतो. जसं की थेरीमध्ये म्हणजेच आपण एका रूममध्ये बसून जर आपल्याला सांगितलं कोणकोणत्या पद्धतीने काय काय करायचं, तर ते जसं चांगलं लक्षात न येता जर आपण प्रॅक्टिकल पद्धतीने जर तुम्हाला सांगितलं तर ते तुमच्या लवकर लक्षातही बसतं आणि तुम्हाला त्यामधील फायदे तोटेही समजतात, जे की आपण आपल्या प्लॉटवर दाखवतो. त्यासाठीच आपल्या प्लॉटवर केलेले कामं हे बघण्यासाठी आणि बाकी व्हिडिओ बघण्यासाठी किंवा पुढील येणारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे ते हा व्हिडिओ जर पाहत असतील तर त्यांचे मनापासून धन्यवाद. पण जर तुम्हाला कपाशीची फरदळ घ्यायची असेल किंवा कोरडवाहू क्षेत्र असेल, तुम्हाला कपाशीची चांगली फरदळ घ्यायची असेल तर तुम्ही शेंडा खुळू नये असं माझं मत आहे. कारण की तुम्हाला नवीन मालाचीही अपेक्षा आहे पुढे हा माल खाली झाल्यानंतर, तर तो नवीन मालावर माल जो आहे तो शेंडा खुळलेल्या कापसाला थोडा कमी लागतो. त्यामुळे कोरडवाहूमध्ये जर तुम्हाला फरदळ घ्यायची असेल तर तुम्ही शेंडा खुळू नये असं माझं मत आहे शेतकरी मित्रांचे. तर चला वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू आणि आपल्या कपाशीचा शेंडा खुडल्यामुळे आपल्याला कोणकोणत्या पद्धतीचे फायदे यातून मिळालेले आहेत तेही आपल्याला जाणून घेऊया. तर चला, तर मित्रांनो, याचे जवळपास आपण नव्वदाव्या दिवशी शेंडा खुडला होता या प्लॉटचा. तर तुम्ही बघू शकता, तसा यावर्षी पावसाळा खूप जास्त प्रमाणात झाल्यामुळे माल खूप गळलेला आहे. पण तुम्ही दादालाल पॅटर्नच्या पद्धतीने जर लावलेली नसेल कपाशी तरीही तुम्ही शेंडा हा खुडू शकता. जर तुम्ही उपफांद्या काढलेल्या नसतील तरीही तुम्ही शेंडा खुडणीचा हा प्रयोग करू शकता. आणि जरी तुम्ही शेंडा खुडणीचा प्रयोग हा तुमच्यासाठी नवीन असेल तर तुम्ही जवळपास तुमच्या कपाशीचा एक पाच एक टक्के हिस्सा म्हणजे जवळपास एखादा तास तरी खुडून बघावं की तुम्हाला नेमका काय फायदा यापासून मिळतो. तर तुम्हाला मी आता याचे फायदे सांगणार आहे, ते तुम्ही जाणून घ्या. तर कपाशीचा मित्रांनो शेंडा खुडल्यामुळं जो माल कव्हर होण्याचा जो कालावधी आहे तो खूप लवकर होतो. म्हणजेच की माल कव्हर होणे, जशी की पाती, पातीतून फुलात रूपांतर, फुलातून कैरीत रूपांतर म्हणजे बोंडात रूपांतर, हे लवकर, याचा स्पीड लवकर वाढतो. कारण की आपण अनावश्यक वाढ तिची रोखून म्हणजे शेंडा खुडून हे आपण खाली जो माल आहे तो कव्हर करण्याचा स्पीड जो आहे तो खूप जलद गतीने वाढतो. तुम्ही पाहू शकता माझ्या कपाशीच्या प्लॉटवर जवळपास आता म्हणजे तीन ते तीन साडेतीन फुटापर्यंत माल पूर्णपणे कव्हर झालेला आहे. हा कपाशीचा प्लॉट हा सुरुवातीला लावलेला आहे म्हणूनही होऊ शकतं, परंतु शेंडा खुडणीमुळे जास्तीत जास्त हा फरक इथे जाणवू शकतो. आणि कैरीची साईजही तुम्ही बघू शकता, मालाची साईजही तुम्ही बघू शकता. सध्या आता जास्त कापसा पावसामुळे कपाशीचा प्लॉट थोडा खराब झालेला आहे, परंतु कैरीची साईजही तुम्ही बघू शकता. कारण की पिकाची अनावश्यक वाढ थांबते आणि जो माल आहे तो कव्हर करण्यासाठी पिक पिकाची जी संपूर्ण ताकद आहे, जो माल आहे तो कव्हर करण्यासाठी लागते. त्यामुळे कैरीची साईजही तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी कैरीची साईज आहे आणि मालही जवळजवळ लागतो. आणि हा इथं आपण शेंडा खुडल्यामुळे तुम्ही बघू शकता किती जास्त प्रमाणात माल लागलेला आहे. म्हणजे जी फळफांदी आहे ती शेंड्यावरची जवळपास एक ते दीड दीड फूट अंतराने वाढते आणि त्याच्यावरही माल खूप जास्त प्रमाणात कव्हर होतो. तुम्ही मालही बघू शकता, आता जास्त पावसामुळे माल पडलेला आहे.
जर तुमची कपाशी आता ऐंशी ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान असेल तर तुम्ही एखाद्या तासाचा शेंडा खुडून बघू शकता आणि तुम्हाला न खुडलेल्या याच्यात आणि खुडलेल्या याच्यात तुम्हाला काय फरक दिसतो हा तुमच्या प्लॉटवर नक्कीच जाणवेल आणि त्यामध्ये फायदे नुकसानही जाणवेल. आणि हा खुडायचा कोणी आणि नाही खुडायचा हेही आपण यामध्ये सांगणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती जास्त प्रमाणात माल इथं लागलेला आहे. तरीही पाऊस जास्त झाल्यामुळे जो प्लॉट आपण या व्हिडिओ पहिले जे व्हिडिओ या प्लॉटचे टाकलेले होते त्यापेक्षा खूपही खूपच खराब झालेला प्लॉट आहे. तरीही तो आपण जाग्यावर आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. पण सध्या आता पाऊस चालूच आहे, त्यामुळे याच्यावर कोणतीही ट्रीटमेंटही आपल्याला करता येत नाही आहे. असो. आणि हो, तुम्ही जर अजूनही एक प्रयोग करत करत असले म्हणजे तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही ज्या आपण मोनोपोडिया दादालाल पॅटर्नमध्ये काढतो आणि ज्या पारंपरिक पद्धतीमध्ये असतात त्याचाही तुम्ही शेंडा नव्वद ते शंभर दिवसाच्या कपाशीचा खुडू शकता. म्हणजे तुम्हाला त्याचाही फायदा चांगल्या प्रमाणात जाणवेल. जवळपास एखाद्या तासाला प्रयोग करायला माझ्या मते काही हरकत नाही आहे जर तुम्ही केला तर. मी तुम्हाला त्याचाही फरक दाखवून देतो की जे मोनोपोडी आहे त्याचा शेंडा खुडल्याने काय कोण्या पद्धतीचा फरक यामध्ये पडतो. तर हे बघू शकता, ही जी आहे ही या कापसाची मोनोपोडियाच आहे, हिचा शेंडा आपण खुडलेला होता. तर तुम्ही बघू शकता या मोनोपोडियाला सुद्धा किती जास्त प्रमाणात माल लागलेला आहे. एखाद्या तासावर पहिल्यांदा प्रयोग करून पहा, त्याचा फायदा तुम्हाला जाणवला तर पुढच्या वर्षी तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती ही ठरणार आहे आणि महत्त्वाचा प्रयोग हा ठरणार आहे. तुम्ही बघू शकता. नाहीतर या मोनोपोडियाला जवळपास तीन ते चार कैऱ्याच्या वर बोंडांच्या वर बोंडे लागत नाहीत, पण यावर बघू शकता किती चांगल्या प्रकारे सिरीज लागलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि असेच कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला लागत असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावर व्हिडिओ बनवू. जसं की ऑर्गॅनिक शेती असेल किंवा रासायनिकमधील काही कंटेन वगैरे याच्याविषयी जर माहिती हो पाहिजे असेल, भाजीपाल्याविषयी, कलिंगडाविषयी, तर त्याही प्रकारचे आपण व्हिडिओ बनवू शकतो. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की आपल्याला कशा प्रकारचे व्हिडिओ हवे, त्या माध्यमातून आपण व्हिडिओ बनवण्याचा चांगला जास्तीत जास्त प्रयत्न करू. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद.